की आता बडा बडा का ग बसले व्हिडिओ काढायला लागलं की करा की बडा बडा. हा मग
चला द्या लवकर पॅकिंग करून द्या.
आता तुम्हाला चौथा अध्याय प्रक काय ह्याच्यामधला ग्रंथ ग्रंथामधला चौथा अध्याय तुम्हाला आता ऐकायला मिळेल थोड्याच वेळात.
प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही फक्त ऐका. आता तीन अध्याय झाले ते, आता हे चौथा अध्याय. आता वाजले सव्वा नऊ आणि अध्यायाला सुरुवात होईल. आता करा अध्यायाला सुरुवात.
काय म्हणलं तुम्ही?
काय म्हणलं तू?
सुरुवात.
आठ वाजता माझं काय असेल ते पॅकिंग करून पिशवीत भरून ठेवायचं आणि गाडीत मागच्या डिगीत ठेवायचं.
हा इकडे तुम्ही दिसेना, इकडे थोडं दिसेना तुम्ही.
काही थोडं दिसा नाही, काही काय सांगायचं नाही, काय नाही. मग माझं पेन पण वापरते ती.
तुमचं पण हो
पोती लावल्या ते आमच्या तीन वर्ष झालं.
ही कशात आहे आणि पोस्ट लिहिले का त्याच्या?
ते आहे पोस्ट.
लिहिलंय का पुष्ट?
तुम्ही फक्त अध्याय मैत्रिणींना फक्त शांततेने चित्ततेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती.
काम आहे ना इथं.
तुम्हाला वाटतं की तुम्हाला वाटतं की दाजीला गरीब गुणाचं खेकडं ताणतं उन्हाचं.
आणि तुला ती किती वेळा सांगितलंय मी
अध्यायाला सुरुवात झालेली आहे.
आज द्यायचं नाही काय. मा गाडीत मटेरियल टाकलं की मी कशाला वरडल?
स्वाहा
स्वाहा
स्वाहा.
काय असेल तुमचं पॅकिंग सांगताय का? सकाळचं पॅकिंग हात लावायचं नाही.
स्वाहा.
गॅस नाही भरून आणला. गॅसवाला म्हणला आज अकरा वाजता गाडी यायची या.
हा मग मी काय अं, त्याच्या कंपनीत जाऊ का गॅस आणा?
तसं नाही, मी काय गॅसवाल्याच्या घरचा गॅस काढून आणू का?
आता हे तीन पॅकिंग असं केले.
मग आता लाडूचं काय करू? कॅरी बॅग मध्ये देऊ का भरून? म्हणजे खाती शिव्या.
शिवाय कशाला खायचं?
बाळा एक महिंद्रा शोरूम वाल्याचं आहे ते टाक.
ती बाळ आहे का? मग मी कोण आहे?
ती दाजींना नीट सांगावं लागतं मैत्रिणींना, इथं ठासून उभं राहावं लागतं, नाही तर ती ना बारामतीतली कुरिअर बी पार्सल लिहून टाकलेली असते ती. तिथं कुरिअरला तरी तिरुपती कुरिअरला टाकलेलं असतं लिहून.
तिरुपतीवाली. हम्म
आ तिथं बोंबलं बोंबलं सांगावं लागतं.
असं तर मम्मी कुरिअरवाला आपला ही जरा
आणि गोण्या तर रोज कुठल्या देवात मला प्रश्नच पडलाय. माझ्याकडे गोण्या सुद्धा राहिल्या नाही.
थांबाच काकूंकडनं आणते.
कुठलं द्यायचं सांगा तुम्ही रोज कुठले द्यायचं?
सगळं तर बॉक्सच आहेत तुझं, सगळं तर बॉक्सच आहेत त्यात.
हा
बॉक्सांशिवाय तर तू पॅकिंगच करा नाही
ही लाडू इथं
सगळं.
अजून बी आज त्याच पर त्याच पैशावर तेच खेळ आहे आमचं रोजचं. काय असतं माहितीये का तुम्हाला सांगते. आता दिनेश पप्पांना येताना मी फोन करून सांगितलं का नाही काय काय आणायचं. पाचवा अध्याय चालू होतो, या इकडं या तर तुम्ही.
काय तू दुपारी व्हॉट्सअपला पाठवायचं, काय सांगायचं नाही काय नाही.
हा येता या. हा सांगा चला पाचवा अध्याय.
हम्म. पाचवा अध्याय सगळं सांगते.
फोन फोन करून काय काय आणायचं सांगते मी रोज. पाठ झालंय का सांगा तिथं कसं.
हा हा एक किलो काजू, एक किलो बदाम, तीन किलो खारीक, चार किलो खोबरं, चार किलो नाही बॉक्स खोबऱ्याचा.
हो
हा हा आणि खारीक पाच किलो, ती अं, खजूर पाच किलो, शेंगदाणे चा चार किलो
सांग.
हा
आणि गूळ चार किलो बघा, आणि मॅगी आणि डिंक एक किलो.
हा आणि डिंक कोण डिंक हे ठरलेलं आहे आमचं. जगतापाच्या दुकानात बारामतीत गेलं
हम्म. ते म्हणतो रोज का तुम्ही नेताय असं?
एकदाच पोत न्या.
इथं मला माझी बायको एवढी करोडपती का?
म्हणलं पोत परवडत नाही, सुट परवडत. पोत्याला लय पैसे लागतात ना.
झाला आमचा पाचवा अध्याय.
हा. आणि तो आता
धर दादा.
भेटूयात उद्याच्या भागात.
काय करायचं, व्हॉट्सअपला चिठी पाठवत जा.
माझ्या बापान ठुली वही. तर संध्याकाळचं मला नियोजन असतं. मला ऑर्डर किती आल्या त्याच्यावरती मी मटेरियल आणायला सांगते. आपण रोज जास्त मटेरियल आणत नाही, आपण जास्त खर्च करत नाही.
एवढे
हम्म ते रात्री आणलेल्याच लगेच इथं प्रोसेसिंग चालू राहते.
चाललंय म्हणजे लागतंय ना ते.
हा खजूर इकडं आणि इथं गट्ट लावून ठेवलाय.
लागतंय ग.
नाणे आपला अध्याय ऐकत ऐकत खजूर सोलत बसला.
ऐकत ऐकत.
ऐक ना, थोड्या वेळ, थोड्या वेळ. बाय बाय मैत्रिणींनो. माझ्या ताईसाहेब बऱ्याच विचारतात मला, अक्का गहू कुठला वापरते? तर हा लोकवनचा गहू आहे आमच्या घरचा मैत्रिणींनो. आता मी त्याचं सकाळ सकाळ दळण करते, प्रतीक्षापाशी द्यायचंय. आणि इथं ही बसली कुलुंगी. काय ग कुलुंगे?
मम्मी झालं का?
झाले. एवढा कचरा निघाला ह्यातमध्ये. खडं तर किती नाजूक नाजूक आहेत बघा. दळण केलं, लिखीपाशी दळण द्यायचंय, तर चहा पिऊन होतोय. प्या प्या पप्पांचा डाबा, दिदी त्यांचं दा. अजून ज्वारीचं करायचंय, पण पोळ्या लाटाय गव्हाचं तर येईन. ताट भरायला काय चार वाजेपर्यंत. उद्या सकाळ दिलं तर दिदी कॉलेजवरून घेऊन येताना येईन. अजून पार्सल आहे ती सायलीच्या ह्याच्यात गाडीत. कालची दोन चार रिटर्न आलेली. पिशवी फाटली इथं आणि ती मांजरांनी फाडली आहे. हे आमच्या रानातली ज्वारी. गव्हाचं दळण केलं, आता म्हणलं ज्वारीचं पण लगेच करून घ्यावं. आता सरशी दोन्ही दळणं केली का नाही मैत्रिणीनं, दहा पंधरा दिवस बिनकाळजी असतं. दोन्ही संगच देते मी दळायला. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी कराय ना, मला माझ्या बऱ्याचशा ताईसाहेबांचा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं मला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये मी बरेच सांगितलेलं पण असन किंवा नसन बी, तर माझ्या ताईसाहेब मला विचारतात की अक्का जे ड्रायफ्रूट लाडू इथं त्या लाडूमध्ये तू काय काय टाकते, उपवासाला चालतात का? तर चालतात. श्रावणी चालू झाल्यावरती, आता श्रावणी चालू होती, श्रावणी चालू झाल्यावरती मी तीळ टाकायचं बंद करणार आहे.
थोडंसं असतं चवीपुरतं, पण ती बंद करणार आहे. तर आणि ते लाडू कशा कशाला कशा कशासाठी जातात इथं एवढे लाडू? तर पहिली गोष्ट माझ्या ज्या ताईसाहेब प्रेग्नेंट आहेत त्यांच्यासाठी, कारण का त्यातमध्ये काजू, बदाम, खारीक, खोबरं, डिंक, खसखस, तीळ, विलायची, तूप, खजूर, गूळ सगळंच राहतं ना, त्याच्यामुळे ते लाडू आहेत ना तुम्हाला ज्या ताईसाहेबांचं हेमोग्लोबिन कमी झालेलं आहे, ज्यांना रक्त कमी आहे, तुम्हाला माहिती आहे की डिलेवरीमध्ये नंतर ना नंतर ना डॉक्टर सांगतात आठव्या नवव्या महिन्यामध्ये तुमचं हेमोग्लोबिन कमी झालं आहे, आणि बाळ गुटगुटीत व्हायचं असेल ना तर लाडू चांगलं असतात खायला. दुसरं काही खाण्यापेक्षा एक लाडू खाल्ला आणि काय होतं आपण स्वतः केलेलं पुरींला खाऊ वाटत नाही, वास येतो ना लय. मग त्या म्हणतात त्या लाडू बघितला का नाही इकडं पोटात आम्हाला कसं तरी आग झाल्यासारखी होती अक्का तुझं बनवलेलं बनवताना, तर त्याच्यासाठी जास्त जातात. दुसरी गोष्ट काय ताईसाहेबांचं दादांचं माझ्या काय कोणाचा हात फ्रॅक्चर असतो, कोणाचा दुर्दैवाने म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे झालेला असतो, तर ॲक्सिडेंटमध्ये ह्याच्यामध्ये पण वापरतात ना, मग त्यांचा पाय बरा होण्यासाठी, हात बरा होण्यासाठी, थोडी ताकद येण्यासाठी हे घेतात, कारण का हे सगळं गरजेचं राहतं. आणि सकाळचं एक लाडू खाल्ला की आपलं बिनकाळजी असतं ना, सकाळचं एक लाडू संध्याकाळचं एक मी खाते. तुम्हाला मी खरं सांगते, मी माझं मस्त वजन वगैरे वाढलं आहे थोडंसं, पण तरी पण मी खाते का तर ते गरजेचं आहे. सगळ्या गावाला आपण विकतो मग आपल्याला नको का, त्याच्यामुळे तेज असतं एवढं चेहऱ्यावरती सतत तेज असतं माझ्या, कारण का मला त्याची गरज आहे, सक्त जरूरत आहे. <laughs> थकवा आल्यासारखं होत नाही, हातपाय जास्त दुखत नाहीत वगैरे. अजून कोणासाठी वापरतात म्हातारे माणसांनी ना, ज्यांना दात नाहीत ती पण आमचं आपलं लाडू खाऊ शकतात बरं का. हां, जसं जसं वय होईल तसं तसं थोडा अशक्तपणा वगैरे येतो का नाही, मग ते वयस्कर माणसांना, आपल्या म्हाताऱ्या माणसांना आपला सकाळचा घेतला एक लाडू खाल्ला, तुमच्या तिकडं सुनांचा कवा का स्वयंपाक व्हायना बिनकाळजी. संध्याकाळचं बी चार पाच वाजता एखादा लाडू खाल्ला, मग तिकडं बारा वाजता स्वयंपाक झाला तरी काही टेन्शन नाही, कामावर येऊन पोरींनी केला तरी असं राहतं. पोरं शाळेत असते ती काय काय यांची हॉस्टेलला, दिलं एक किलो लाडू पोरांना तिकडं पाठवून डोक्याला वैताग नाही, खाते ते आपले मेसचं खाऊ वाटत नाही. मग तुम्हाला माहिती मेसच्या जेवणामध्ये बऱ्यापैकी सोडा वापरलेला असतो, तर मग खाते ते. आणि किती दिवस टिकतात तर आपल्याकडले सगळेच लाडू एक महिना टिकतात. तुमचं शेंगदाण्याचं असो, तुमचं शेंगदाणे खजुरीचं असो, नाहीतर ड्रायफ्रूटचं असो, खजुरीचं लाडू तर काय दोन महिने काय होत नाही त्याला. एक लाडू खाल्ला का नाही पोट भरतं असं. आणि माझा नंबर देते शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. आणि आपल्या मसाल्याने काय काय त्रास होत नाही सांगते. पहिली गोष्ट पोटात आग होत नाही, ॲसिडिटी होत नाही, पोटात जळजळ, ॲसिडिटी त्रास. काय काय यांना बघा उष्ण पदार्थ खाल्लं की मुळ्याचा ह्याचा खूप त्रास होतो. का होतो माहिती आहे का? मसाल्यामध्ये जे पदार्थ सगळ्यात महाग असतात ना ते टाकत नाहीत माणसं. काय काय तुम्हाला सांगू का, गरज असते त्याची. आपण मस्त म्हणतो कसुरी मेथी, मेथी कमरेसाठी चांगली असते, फक्त डिलिव्हरी झाल्यावरच पंधरा दिवस नाही खायचं, कायमस्वरूपी रोज खाल्लं तर कंबरदुखी राहते. मेथी, खसखस, हिंग शरीराला गरजेचं असतं, तीळ, विलायची, परत तुम्हाला सांगते गुलाब पाकळीसुद्धा गरजेची असते. गुलाब पाकळी खा, गुलाबासारखा चेहरा होतो ना त्याच्यामुळं. असं बरेचसे काय काय नाकेश्वर बादल फुल जे असतं ना ते बऱ्या प्रमाणात टाकावं लागतं. असू दे, चला मी ज्वारीचं दळण करते.
मला नाही येत बाबा हसायला.
तुम्हाला नाही येत हसायला का म्हण? आता काय करायचं, शाळेचं थोडं बी जमा नाही म्हणल्यावर काय करावं आपण तरी?
मॅडमला जमत नाही ग. मॅडम विचार ना.
काय विचारू मॅडमला, काय विचारू मॅडम?
शाळेत गणेश हुशार आहे का ना?
हुशार आहे काय तू शाळेत?
मी विचार ना मॅडमला फोन करून.
वर्गातली पोरं किती तुमच्या?
तीस.
हा तीस पोरांच्या तुझा कितवा नंबर येतो?
आता मी काय सगळ्यांची मार्कशीट
हा मग किती किती नंबरला हुशार आहेस तू तीस पोरांच्या सांग.
मॅडम विचार ना.
मॅडम काय विचारू, तू हुशार आहे शाळेत?
हम्म मॅडम विचार. हो आवडतं ते फोन करून. विचार का मॅडमला.
बरं विचारते ती मॅडमचा नंबर.
उद्या आणतो.
हा उद्या आण आणि मॅडमचा चाल.
हा.
कोणाला काय बोलायचं नाही, कोणाला काय म्हणायचं नाही. ज्या त्याच्या मनाने ज्याला त्याला जसं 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 राहायचंय तसं राहून द्यायचं. आपण फक्त काम करत राहायचं.
भाजी भाजी वड्या.
शुभ दुपार. काल आम्ही दोघी जणी होतो, आज आम्ही तिघी जणी. आमच्या ताई गेलत्या जत्रेला. काल कुठं गेलता जत्रेला?
शिंगणापूर तिकडं काय त्या गावात नाव वावर हिरे.
वावर हिरीला गेलत्या.
हा वावरगिरी काय बाई, त्या गावांची नावं आडनाव काय ग?
वावर हिरी
नाही, आडनाव बी लय वेगवेगळी
हिरे.
लय वेगवेगळी असते ती.
पद्धतीची.
या मैत्रिणींना जेवाय टमाट्याची चटणी, हिरवी टमाट्याची चटणी, लालगी टमाट्याची चटणी, कारलं, ढोबळी मिरची, ज्वारीची भाकरी, चपाती. आणि तुमचं काय आहे?
शेवगा.
शेवगा.
हम्म.
हा तर असू दे, एकंदरीत असं जेवण कुणा कुणाला जेवायला आवडतं नक्की सांगा कमेंट करून. आणि या जेवायला थोडीशी द्या.
हो, या जेवायला. कशी काय भाजी केली ती बघायला.
हा तरी आज चटणी घेतली नाही लसणाची. बास मला बास बास की तुम्हाला घ्या की ताईंना द्या.
जरा की तुम्हाला हे दुखं. हा हे. कालवण कसं देऊ मग? नगर राहा, खाऊ दे. मम्मी बडबड करते ना.
दीदी म्हणते होय, आता माझं तोंडच बंद नसतं, काय करायचं.
<laughs>